मल्हार महासंघ विदर्भ अध्यक्ष शंकर पारेकर यांनी अकोला ते पंढरपूर धनगर समाज आरक्षणासाठी पायीवारी करण्याचा निर्धार घेतला. माझा प्रवास 21 दिवसांचा आहे, 500 किलोमीटर आहे. मागणी करण्याचं कारण की माझे 6 धनगर समाज बांधव योद्धा पंढरपूर येथे उपोषणाला बसलेले आहे, तरीही अजूनपर्यंत शासनानं काही दखल घेतली नाही. शासनानं दखल न घेतल्यास शासन जबाबदार राहणार असं ठामपणानं आवाहन करत आहे. स्वतंत्र पायानं एकजुटीनं पायवारी करून पंढरपुराच्या चरणी, पांडुरंगाचरणी साकडं घालणार आहे की आमच्या विठुराया आता तरी आमच्याकडं बघ. गेल्या 70 वर्षांपूर्वी आम्ही तुमच्याकडं साकडं घालत आलो आहोत. आज तुझ्याकडं साकडं घालण्याचं एकमेव धोरण आहे की आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे. ST आरक्षणपत्र आम्हाला मिळाल्यानंतर आम्ही आमच्या माघार घेणार आहे. मी पंढरपुराच्या चंद्रभागेमध्ये स्नान करून चंद्रभागेचं स्नान झाल्यानंतर मी पांडुरंगाच्या पायरीवर बसून उपोषण करताना पांडुरंग प्रमाणपत्र मिळेल अशी अपेक्षा करणार आहे. न मिळाल्यास 7वा उपोषण करत राहणार आहे, असा निर्धार मल्हार महासंघ विदर्भ अध्यक्ष शंकर पारनेर यांनी घेतला. बुलढाणा प्रतिनिधी मोहन दुतोंडे.